Rahaupdatenews.
उन्हाळ्यात पक्ष्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी ठिकठिकाणी गणपूर तालुका चोपडा येथील तरुणांनी केले हे प्रयोग. उन्हाळा तीव्र झाल्याने जलसाठे लुप्त होत आहेत. अशावेळी पक्ष्यांसाठी पाणी उपलब्ध करण्याचे प्रयोग खानदेशात विविध ठिकाणी दिसून येत आहेत. पक्षी आपली संपत्ती असून तिचे आपण सर्वांनी जतन केले पाहिजे, ही भावना मनात ठेवून उर्वेश साळुंखे बुधगावकर सलग चार ते पाच वर्षांपासून उन्हाळ्यात आपल्या शेतात पक्ष्यांसाठी अन्न व पाणी उपलब्ध करून देण्याचा उपक्रम राबवत आहे. पाणी न मिळाल्याने पक्ष्यांचे मृत्यू होतात, असे घडू नये म्हणून टाकाऊपासून टिकाऊ हे लक्षात घेऊन उर्वेश साळुंखे यांनी रिकाम्या डब्यांपासून वीस ते पंचवीस पाणी साठ्यांचे पाणी आणि धान्य साठ्यांचे भांडे तयार केले आहेत. बुधगाव या परिसरातील पक्ष्यांसाठी पाणी साठ्याची व्यवस्था उर्वेश साळुंखे करीत असतात. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.